नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. हल्ली काय झाले, मुलींच्या लग्न झाल्यानंतर त्यांच्या संसारामध्ये जास्त तिची आई लुडबुड करत असते. त्याच्यामुळं मुलींचे संसाराचं वाटोळ व्हायला लागले, मुलींचे संसारच होईना झालेत. कारण आई मुलींना माहेरीच ठेवून घ्यायला लागलेत आणि त्यांचं दुसरं लग्न लावूनसुद्धा द्यायला लागलेत. कारण आजकाल मुलांना मुलगी मिळत नाही, त्याच्यामुळं लग्न जरी झालेलं असतं तरी मुलं लगेच तयार होतात करून घ्यायला. तर लग्नाला तुम्हाला सांगते, लग्नाला 3च महिने झाले होते. 3च महिने झाले होते लग्नाला. नवऱ्याने बायकोला साडी आणायला 3000 रुपये दिले, पण बायकोला 10,000ची साडी घ्यायची होती. नवऱ्याने सांगितले पुढच्या वेळेस घेऊ, आता पैसे कमी आहेत. पण बायको ती बायकोच, ती हट्ट करून बसली आणि आईला फोन लावला, मला 10,000ची साडी घ्यायची, माझ्या नवऱ्याने मला 3,000 दिले म्हणली. तिची आई म्हणली दे बरं जावायला फोन म्हणली. मग जावायला फोन दिला. जावाई काहीच बोलायच्या आधीच तुमची लायकी आहे का म्हणली, माझ्या मुलीला 10,000ची साडी घ्यायची. आणि तो जावाई काय बोलण्याच्या आधीच तिने फोन बंद केला. तिच्या आईनी जावायला झापलं आणि म्हणाली, तुमची लायकी आहे का माझ्या मुलीला 10,000 साडी घ्यायची म्हणली, साधी तुम्ही 10,000ची साडी माझ्या मुलीला घेऊ शकत नाही. तो जावाई काय बोलायच्या आधीच तिने फोन बंद करून टाकला. लेकीच्या लगेच आईने काय केलं, लेकीच्या अकाउंटवर 10,000 रुपये पाठवले. 10,000 रुपये पाठवले. हळूहळू छोटे छोटे वाद असतात आणि छोट्या वादामधूनच मोठ्या भांडणाचं रूपांतर झालं. मोठे भांडण सुरू झाले नंतर आणि ते भांडण कोर्टात गेले. आजही चालूच आहे भांडण आणि हे सत्य आहे. जिथं एका आईच्या चुकीच्या पाठिंब्यामुळे स्वतःची मुलगी सासरहून कायमची माहेरी आली. मुलींना आईने किती पाठीशी घालावं किंवा मुलींच्या संसारात आईने का म्हणून हस्तक्षेप करावं? इतकाच लेकीचा पुळका होता, लेकीवर एवढं प्रेम होतं तर एखादा घर जावई शोधायचा, सासूच्या तालावर नाचणारा. 27-28 वर्षापूर्वी ज्या मुलींची लग्न झाली, ज्यांना कधीही तोंड उघडायची मुभा नव्हती, खरं आहे हे, आज तीच मुलींच्या संसारात नाक तोंड खुपसते. म्हणजे 27-28 वर्षापूर्वी जेव्हा आपलं लग्न झालं होतं तेव्हा त्या आईला ना तोंड उघडायची मुभा नव्हती, पण त्या बाईला मुलगी झाली, आपण कसं राहतो हे तिनं कधीच लक्ष दिलं नाही, पण मुलीच्या संसारात तोंड खुपसायला लागली. अशा बायकांनी स्वतःचा भूतकाळ आठवावा. आपल्या वेळी काय होतं, कसे होतं, सासू सासरे दीर नणंद यांच्या समोर बोलायची हिंमत होत नव्हती आणि आज काळ बदलला म्हणून स्वतःच्या मुलीच्या संसाराचं वाटोळ करायला निघाले. मुलीच्या संसाराचं पूर्ण पूर्ण वाटोळ करून टाकतात. खरं तर हल्लीच्या मुलींना सासरची प्रत्येक गोष्ट माहेरी सांगायची सवय लागली. ज्या मुलीला संसार कळाला ती मुलगी सासरच्या गोष्टी माहेरपर्यंत कधी नेत नाही. मुलीपेक्षा आईच वरचढ असते. खरंच मुलीपेक्षा आईच बोलायला वरचढ असते. तर मुलगी सासरी कशाला राहील? हल्ली मुली एक पट तर आई दुप्पट अशी सासर सोडून माहेरी आपल्या मुलीला दुसरं लग्न लावून देण्यात. खरंच आजकाल कसं झालंय, आपल्या मुलीला माहेरी बोलवून घेतात आणि चक्क त्या जावायला धमकी देतात, आम्ही आमच्या मुलीचं दुसरं लग्न लावून देऊ, तुमची ऐपत नाही, तुमची लायकी नाही आमच्या मुलीला सांभाळायची. त्यांना धीर नसतो, संयम नसतो, हळूहळू सुधारणा होईल, एक ना एक दिवस तो घेईल तिला 10,000ची साडी. पण आईने लगेच तिच्या अकाउंटवर पैसे टाकले 10,000 रुपये आणि मुलीला साडी घेऊन दिली. म्हणजे हे सगळं खत पाणी कोण घालते? मुलीची आई घालते. त्या मुलाला पगार एवढी नसती, गरीब असती. तुम्हाला माहीत आहे मुलाची परिस्थिती गरीब आहे, तरीसुद्धा तुम्ही मुलीला त्या घरी देता आणि नंतर तुमचं वर्चस्व गाजवता तिथं. म्हणजे कितपत योग्य आहे मुलीच्या संसारामध्ये आईने लुडबुड करणे किंवा हस्तक्षेप करणे, तोंड नाक तोंड खूपच नाही. खरं सांगते मी तुम्हाला, मला पण खूप खूप अशा समोर घटना घडतात, दिसते अजून की एक आई मुलीला कसं भरवते, कळत नाही तुला, त्या सासूला काम करू दे, तू कशाला काम करते, सारखं सारखं पुढं पुढं करते, पडू दे तसंच काम पडलं तर हात लावायचा नाही कामाला अजिबात, जिथल्या वस्तू तिथंच पडू दे, तुमचा संसार आहे लक्षात येत नाही त्यांना, तुमचीच लेकर आहे लक्षात येत नाही त्यांना. ज्या सासूने आतापर्यंत घर सगळं सांभाळायला असेल त्या सासूचा स्वयंपाक घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवायला नाही द्यायला पाहिजे, तिला एवढं छान जपायला पाहिजे. तर आज सासू सासरे नाव तरी घेतील, बाई माझी सून किती छान आहे. आणि ह्या आईच्या अशा सांगण्यामुळं काय झालं, मुली सगळ्या बिघडून चालल्यात, खूप बिघडल्यात. म्हणजे कसं त्यांचं संसारही नीट होत नाही. काय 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 ठिकाणी एक एक दोन दोन मुलाच्या आईसुद्धा माहेरी जाऊन राहिलेत आणि त्यांनीसुद्धा दुसरं लग्न केलेलं आहे. अशा घटना घडायला लागलेत.
तर मुलींनो, आपला संसार जर सुखाचा व्हायचा असेल तर तुमच्या आईला तुमच्या संसारामध्ये नाक तोंड खुपसू देऊ नका आणि हस्तक्षेप करू देऊ नका. मी माझा संसार बघून घेईल, तू मला काही सांगू नको म्हणा, असं स्पष्ट आईला बजावून सांगा. तुम्ही तुमच्या घरातलं काम व्यवस्थितपणे पार पाडू शकता. जिथल्या तिथं वस्तू ठेवणे, स्वच्छता ठेवणे, आपलंच घर आहे, आपला संसार आहे. कामवाल्या बायकासुद्धा नीट करत नसेल, जितकं आपण करतो तेवढं कामवाल्या बायका अजिबात करत नसतात. आपल्यालाच करावं लागतं, हे लक्षात ठेवा तुम्ही कधी पण. कट्टा स्वच्छ करणे, कुठल्या डब्यात काय हाय काय नाही हे बघणे, सगळं आपलं काम असतं. तुम्ही नोकरी जरी केली तरीसुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागतं. तर चला, व्हिडिओ जर आवडलेला असेल, कुणावर हा व्हिडिओ काढलेला नाही, हा समोर घटना अशा घडलेल्या आहेत, व्हिडिओ काढलेला आहे. मी कोणाबद्दल काही कोणी मनाला लावून घेऊ नका. तुम्ही जर या व्हिडिओप्रमाणे वागत असाल तर ते तुम्ही मनाला लावून घेऊ नका. स्वतः ठरवा काय करायचं ते, की व्हिडिओचं आपलं जर साम्य असेल की तुम्ही ही Anitaumate मला आज बोलवली, कारण मला माहीतसुद्धा नाही तुमच्या घरात काय चाललं ते. जे हल्ली दिसतंय मी त्यावर हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला वाईट वाटून घ्यायचं काही काम नाही. तुम्ही तुम्ही सत्याच्या मार्गाने चाला, नाहीतर कसं चालायचं तसं चाला. आपला संसार ठेवा, नाहीतर माहेरी जाऊन आईच्या सांगण्यानुसार दुसरं लग्न करून घ्या, किंवा त्या नवऱ्याला छळ करून करून त्या नवऱ्याचे हाल हाल करून सोडा. आम्हाला काही घेणं देणं नाही. माझं काम आहे सांगायचं, मी सांगितलं. तुम्ही त्या हे व्हिडिओ ऐकून जर खरंच तुमच्या डोक्यात प्रकाश पडला तर खूप चांगलं. आत्तापर्यंत जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब केला, आणि जर तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल, जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर लाईक करा.